सासरला 10 दिवस राहिल्यानंतर आता वेळ होती माहेरी जाण्याची. त्या अगोदर जायचं होतं मामाच्या मुलाच्या साखरपुड्यासाठी. तो होता बीडमध्येच आणि माझी सासरवाडी पण आहे बीडमध्येच. आहो तर गेले होते, कारण त्यांना सुट्टी नव्हती, अर्जंट कॉल आलेला, त्यामुळे त्यांना एक दिवस अगोदरच जावं लागलेलं. मग कियान चाललाय म्हणून सगळ्यांचं मन भरून आलं. आत्तूने आणि दिदी त्यांनी भरपूर असा लाड केला आणि त्यानंतर सासू सासरी आणि मी असे आम्ही निघालो ऑटो करून कार्यक्रमाच्या ठिकाणी जाण्यासाठी. बीडमध्येच असल्यामुळे काही नाही, आवरलं आणि कार्यक्रमाच्या अगोदर जाण्याचं ठरवलेलं. मग ॲटो पण आला आणि बसलो. शेवटपर्यंत जाईपर्यंत त्याचे पप्पे घेणं काही बंदच होत नव्हतं त्याच्या आत्तूकडनं, त्यांच्याकडनं. त्यांना असं वाटत होतं की आणखी थोडे दिवस राहिलंच पाहिजे, पण आता किती दिवस राहणार ना. शेवटी मलाही माहेरी जायचं होतं. मी पण 6-7 महिन्यानंतर माहेरी जाणार होते. किती दिवसानंतर म्हणजे असं वाटत होतं कधी जाणार आणि कधी सगळ्यांना भेटणार. आणि गेले माहेरी. माहेरी म्हणजे कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचले. माझा भाऊ आला होता खाली आम्हाला घेण्यासाठी, कारण बॅग वगैरे घेऊनच मी कार्यक्रमाच्या ठिकाणी गेलेले. मग तिथे गेले आणि मम्मीने लगेच कियानला घेतलेलं. ही आहे माझी आई. कियानला घेतलं आणि ती गेली मध्ये आणि मी तिच्या मागेच होते. आणि तेवढ्यातच नवरी नवरदेवाची छान अशी ग्रँड एंट्री झाली. हॉटेलमध्ये प्रोग्राम ठेवला होता. खूप छान रॉयल एंट्री त्यांची केली होती. खूपच सुंदर दिसत होते नवीन जोडपे. आणि कसं ना, हा मोमेंट सगळ्यांसाठी खूप स्पेशल असतो, तसाही त्यांच्यासाठीही खूप स्पेशल होता.
क्या बात है! तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
नवरी आणि नवरदेवाची छान एंट्री झाल्यानंतर आम्हीही सगळे त्यांच्या मागे निघालो आमची एंट्री करण्यासाठी. आम्ही म्हणजे कोण, तर नवरी नवरदेवाचे आई वडील आणि आम्ही त्यांचे कलवाऱ्या. त्यांच्या एंट्रीनंतर म्हणलं चला आपणही थोडंसं एंट्री करून घेऊया. मग त्यांची एंट्री झाली आणि कार्यक्रमाला सुरुवातही झाली. स्टेजवरती गेले, रिंग वगैरे घालण्याचा कार्यक्रम केलेला आणि त्यानंतर ना आम्ही सगळे असं बसलेलो. हॉटेलमध्ये प्रोग्राम ठेवलेला होता आणि नवरीच्या बहिणीने तर एवढं छान सरप्राईज दिलं ना, खूप छान असा परफॉर्मन्स साजरा केलेला, तर तो तुम्हाला दाखवते.
तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे प्राचीच्या परफॉर्मन्ससाठी.
And three, play. Congratulations.
Ring घालून झाले आणि त्यानंतर केकही कटिंग झाला. मग म्हणलं चला आता सगळ्यांसोबत फोटो काढून घेऊया. माझा भरपूर असा मोठा परिवार आहे, मामाच्या मुली, मावशी, अशा भरपूर सगळा खूप मोठा परिवार आहे आणि माझे फोटो काढायचे राहिलेले होते, मग तेही काढून घेतले. आणि सगळं झाल्यानंतर आता नवरी नवरदेवाने खूप छान असा परफॉर्मन्स केला होता.
क्या बात है!
त्यांचा डान्स परफॉर्मन्स झाला, भरपूर असा वेळ झाला होता आणि त्याच्यात तिची ओटी भरायची विसरूनच गेलेले. मग मम्मीने सांगितलं आणि सगळ्यांनी ओटी भरायला सुरुवात केली. इथे मम्मीने तिचं औक्षण वगैरे करून घेतलं आणि फळ वगैरे दिले आणि त्यानंतर दोघांना पेढे पण खाऊ घातले आणि ओटी भरून घेतली आणि जेवणाचा कार्यक्रम राहिलेला होता. मग आम्ही जेवण पण करून घेतलं. खूप छान असं जेवण ठेवलेलं होतं, आईस्क्रीम वगैरे सगळंच ठेवलेलं होतं. आणि इथे कियांची तब्येत खराब होती. आहो गेले ना तेव्हापासून त्याने दुखणंच काढून घेतलेलं होतं, खूप तापला होता तो. पण तसं बसच मी त्याला घेऊन बसलेले आणि मग कार्यक्रम झाला सगळा आणि आम्ही निघालो मामाच्या घरी जाण्यासाठी. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की सांगा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ इथून पुढे कंटिन्यू बघायला भेटतील, तर व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.